नमस्कार मंडळी प्रत्येक व्रतामागे एक सुंदर कथा दडलेली असते त्यातही हरतालिका व्रताची कथा तर अत्यंत विशेष आहे कारण हाच तो दिवस आहे जेव्हा पार्वती मातेनं शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी अखंड निर्धार आणि भक्तीने तप केले चला तर मग आपण सर्व मिळून ही पवित्र आणि प्रेरणादायी कहाणी ऐकूया एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या पदरी पडले हे हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ दैवात विष्णू श्रेष्ठ नद्यांत श्रेष्ठ त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस चौसष्ट वर्ष तर तू झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलेस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणच द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यांनी ही गोष्ट कबूल केली नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळवली आणि आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली तेव्हा ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापिलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू तु म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेले मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साती जन्माचं सा पातक नाहीचं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंद्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं तर मंडळी ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा